आधी रुग्णाच्या जीवाशी खेळ, सुरू आहे केवळ पैशाचा मेळ. महात्मा फुले जन आरोग्य योजनेत उपचार दिल्यानंतरही रुग्णाकडून घेतले तब्बल पंचवीस हजार रुपये. रुग्णांच्या नातेवाईकांची जिल्हा शल्य चिकित्सकांकडे तक्रार. केंद्रीय आरोग्य मंत्र्याच्या जिल्ह्यात हे चाललंय तरी काय? बुलढाणा मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल मधील धक्कादायक प्रकार. केंद्रीय आरोग्य मंत्र्याच्या बुलढाणा जिल्ह्यात आरोग्य यंत्रणा व्हेंटिलेटरवर लागली असल्याचं पाहायला मिळतंय. खासगी रुग्णालयात रुग्णाची मोठ्या प्रमाणात आर्थिक पिळवणूक सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलमध्ये महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या माध्यमातून उपचार सुरू असताना देखील रुग्णाकडून तब्बल पंचवीस हजार रुपये उकळल्याचा आरोप केला जातोय. रुग्णाच्या नातेवाईकांनी उपचार मोफत असताना पैसे घेणाऱ्या या हॉस्पिटल विरोधात थेट बुलढाणा शल्य चिकित्सक यांच्याकडे तक्रार केली आहे. तर याच रुग्णालयात डॉक्टर उपलब्ध नसताना देखील रुग्णाला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करून घेतलं. रुग्णाची तब्येत बिघडल्यानंतर त्याला चक्क संभाजीनगरला रेफर करायला सांगितलं. मात्र रुग्णाच्या नातेवाईकांनी थेट या रुग्णालयाचा भोंगळ कारभार आपल्या मोबाईलमध्ये कैद करत सोशल मीडियावर व्हायरल केला आहे. या संपूर्ण प्रकरणाबाबत बुलढाणा मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलकडून ऑन कॅमेरा प्रतिक्रिया देण्यास कुणीही पुढे आलं नाही. बुलढाणा मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल विरोधात प्राप्त झालेल्या तक्रारीवरून आपण या रुग्णालयाची समिती गठीत करून चौकशी करणार असल्याचं सांगण्यात आलंय. त्यामुळे आता जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दत्तात्रय बिराजदार या संपूर्ण प्रकरणात काय भूमिका घेतात याच्याकडे सर्वांचं लक्ष वेधून आहे.
त्याबद्दल मी त्यांना सूचना पण दिलेल्या आहेत. अशा वारंवार तक्रारी जर आल्या तर आम्ही तुम हॉस्पिटलचं पूर्ण आम्ही जे काही एक समिती नेमून चौकशी करू. तर त्या त्या चौकशीमध्ये जर काही तथ्य जर आढळलं तर आम्ही निश्चितच योग्य ते कारवाई आम्ही त्यांच्यावरती करू.
त्याच्याकडून काय उत्तर मिळालं? काय उत्तर मिळालं?
त्यांच्याकडनं आम्हाला उत्तर पण एक लेखी स्वरूपामध्ये आलेलं आहे की आम्ही या पेशंटकडनं कोणत्या प्रकारचे काही पैसे घेतलेले नाही आहेत. तर ते आम्ही स्वतः जाऊन बघूया, त्या हॉस्पिटलमध्ये एक वेळेस जाऊन स्वतः इन्क्वायरी करू आणि त्याच्याबद्दल आम्ही सविस्तर माहिती घेऊ.
काय कारवाई अपेक्षित आहे, संभाव्यता आहे?
जर आम्ही ते जर ते खरोखरच आढळलं की बाबा त्यांनी पैसे घेतलेले आहेत असं जर समजलं तर आम्ही निश्चितच त्यांची जे काही स्कीम आहे त्या त्या स्कीमवरती आम्ही जे कसं प्रबंध आणता येईल किंवा त्या हॉस्पिटलवरती कशी आपल्याला योग्य ते कारवाई कर करता येईल ते आपण पाहू.
मैं आपको दस दस बार बोल रहा हूँ. हेलो, ये ये पेशेंट मैंने यहाँ पर अच्छा लाया था और अच्छा लाने के बाद में बंद नहीं होगा, वो चालू रहेगा. पेशेंट अच्छा था यहाँ, पेशेंट अच्छा लाने के बाद में आपने उसको कोई ट्रीटमेंट दिए नहीं. आखिरी टाइम में सर को बुलाए, पेशेंट सीरियस होगा, आपने योजना के पैसे काट लिए और आप बोलते हैं पेशेंट को औरंगाबाद ले जाओ, वो मांगने खाने वाले लोग हैं, वो औरंगाबाद नहीं ले जा सकते, पेशेंट की तबीयत अभी सीरियस है.
और इन्होंने पैकेज निकाल लिए. इनका बोलना है कि पेशेंट को यहाँ से उठाओ तुम और कहीं भी लेके जाओ. पेशेंट ऊपर पड़े हुआ है, हम यहाँ से पेशेंट को उठाते नहीं. ये इनकी सारी गलती है. पेशेंट का तो सवेरे से चार बजे से खून बह रहा है, वो ब्लड बह रहा है, उसको डेढ़ किलो ब्लड बह चुका है. और मैंने जब डॉक्टर को कॉल डाला तो डॉक्टर बाहर गाँव थे. इनके जो असिस्टेंट है, जो ब्रदर लोग है, वो यहाँ पर ट्रीटमेंट कर रहे हैं. वराड़कर साहब जो है, ये बच्चे के डॉक्टर है. ये सारे ही पेशेंट यहाँ पर ले रहे, मुरिया, बवासीर, मूत खड़ा, जो भी हड्डी के डॉक्टर, ये हड्डी का, ये सब पेशेंट एडमिट करके उनको योजना में आरोग्य मित्र मिले हुए हैं, इनसे योजना के पैसे काट के ये पेशेंट को मार डाल रहे. तो मेरी गुजारिश है सबसे के पेशेंट यहाँ ना लाए.
दवाखाने का नाम?
Buldhana multi specialist.
Doctor?
Doctor Varadkar साहब, वराड़कर साहब, चेतन डॉक्टर, ये दोनों के नेतृत्व में दवाखाना चल रहा है.